सो मी Tokyo twenty twenty five Deaf ऑलिम्पिक्समध्ये दोन ब्रॉन्झ मेडल जिंकले आहे. मी महाराष्ट्रातून जुन्नर ह्या जागेतून येते, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मभूमी आहे. मी तिथून आल्यामुळे मला एवढं जास्त कॉन्फिडन्स फील होतं की मला जे पण पाहिजे ते मी करू शकते हंड्रेड पर्सेंट. जिथे पण मी विचार करणार की मला हे पाहिजे, ते मी करूनच राहणार. आणि माझे कोचेस, माझे पेरेंट्स यांना मी एवढंच सांगेन की तुम्ही नेहमी माझ्यासोबत राहिले, नेहमी तुम्ही माझ्यावर विश्वास दाखवला आहे, पुढेही असाच विश्वास राहू द्या. आणि पूर्ण महाराष्ट्राला मी हेच सांगणार की आत्ता तर फक्त सुरुवात आहे, अजून खूप मेडल्स येणार, अजून खूप सारे महाराष्ट्रामधून ॲथलीट्स येणार जे इंटरनॅशनल्समध्ये जाऊन खूप मेडल्स जिंकणार आणि खूप मोठं नाव करणार.
अ, किती वर्षाचा संघर्ष आहे हा जो तुम्ही मेडल जिंकला?
मी ट्वेंटी ट्वेंटी वनमध्ये स्टार्ट केलं होतं शूटिंग प्रोफेशनली करणं आणि आत्ता लास्ट मंथपर्यंत मी स्ट्रगल करत होते आणि आज माझ्याकडे दोन ब्रॉन्झ मेडल्स आहेत, जे माझं पूर्ण स्ट्रगलला जस्टिफाय करतं.
अ, महाराष्ट्र शासन आणि भारत सरकारला काय उम्मीद आहे तुमच्याकडे? कसं प्रकार तुम्ही बघतात तुमचं?
मी भारत सरकारकडे आणि महाराष्ट्र शासनकडे हे रिक्वेस्ट करते की मला एक चांगलं पद ऑफर करा, सो that की मी अजून मोठं स्पोर्टिंग इकोसिस्टम बनवेल, जिथे कॉमनवेल्थ ट्वेंटी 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 थर्टीमध्ये जे होणार आहे तिथे पण अजून खूप सारे ॲथलीट्स जे चांगलं परफॉर्म करतील, मेडल्स आणतील. आणि हे इकोसिस्टम खूप इम्पॉर्टंट आहे जे ग्रासरूट लेवलवरून आपण बनवू आणि मी एक चांगलं प्रतिनिधी करेल ॲथलीट्ससाठी आणि बाकी सगळ्यांसाठी जे स्वतःच्या ड्रीम्समध्ये बिलीव्ह करतात की ते हे करून दाखवू शकतात.
आई वडिलांचे कसा सपोर्ट होता तुमचा?
आई, म्हणजे पप्पा पुल महाराष्ट्र पोलीसमधून आहेत आणि माझी मम्मी एक हाऊसवाईफ आहे, पण त्यांनी खूप टाईमनंतर परत शिक्षण घेणं हे सुरुवात केलं आहे आणि ते आता एक पर्स्युइंग टीचर आहेत. आणि माझे दोन्ही सिस्टर्स एज्युकेशनमध्ये खूप चांगल्या आहेत. माझी यंगर सिस्टर सिस्टर सायकॉलॉजी करते आणि माझी ओल्डर सिस्टरनी लॉयर आहे. सो मी एक अशा फॅमिलीमधून बिलॉंग करते ज्यांनी शिक्षणाला हमेशाच प्राधान्य दिलं आहे आणि त्यांनी नेहमी मला हे सांगितलं आहे की जे पण करशील ते दिल लावून कर, एकदम मनापासून कर, जे पण करणार तिथे तू बेस्ट दे. आणि त्यांनी मला सगळीकडून फायनान्शियली, सोशली आणि इमोशनली सपोर्ट केला आहे आणि नेहमीच ते करत राहतील.
हा, काय काय अडचणीला संभ सा- सामना करायला लागेल तुम्हाला?
सगळ्यात मोठं अ, अडचण एक ॲथलीटसाठी तीच आहे की शूटिंग हा खूप एक्सपेन्सिव्ह स्पोर्ट आहे आणि coming from a humble background, I feel financially सगळ्यात मोठाच संघर्ष राहिला आहे. पण माझ्या आईवडिलांनी कधीच, माझ्या आईवडिलांनी आणि माझ्या बहिणींनी मला कधीच याची जाणीव नाही दाखवली की पैशांमुळे मी कुठेही थांबणार आहे. त्यांनी नेहमीच त्यांचे स्वतःचे स्वप्न मारून माझ्यासाठी जागा बनवली, माझ्यासाठी वेळ काढला आणि हा सपोर्ट सगळ्यात जास्त सपोर्ट आहे.
काय मेसेज एस्पायरिंग आर्चरी आणि ते शूटिंग?
जे युवा आहे, जो यूथ आहे.
अ, मी सगळ्या एस्पायरिंग ॲथलीट्स आणि एव्हरी सिंगल यूथला मी हेच मेसेज देण्याचं कोशिश करणार की keep believing in yourself, do not let others stop your dreams from coming true, because nobody else is going to do it for you. Only you will make it come true. So always keep believing in yourself and work as hard as you can, because this is the time when we need to do it, do it for India. Thank you.